आमच्याकडे कसल्या कारणासाठी दोन कोळसे आणले होते, एक दगडी आणि एक लाकडी. चिन्मयने एका कोळशाने लिहायला सुरुवात केली. बघू चिन्मय, कोणचे कोणचे कोळसे आहेत
दगडी कोळसा आहे आणि हा लाकडी कोळसा आहे.
आणि तू कसं ओळखलंस?
कारण की मी वेगवेगळ्या ठिकाणून विकत घेतलं होतं म्हणून मला माहिती आहे. पण मी तुला सांगतो कसं ओळखलं मी.
हां हां कसं सांग.
हा तसा वजनाला खूप कमी असतो, पण हा खूप जड आहे.
हं.
तर आपण लाकडी कोळसा घालून बघू.
हं.
हा शंभर ग्रॅम ऑफ लाकडी कोळसा आहे.
हं.
आता ह्यांनी बघा, या ला वाटीला ऑलरेडी ओव्हरफ्लो केलंय. हा शंभर ग्रॅम ऑफ दगडी कोळसा आहे.
तो पण एकशे आठ ग्रॅम आहे.
हां, म्हणजे हा एवढूसा ओव्हरफ्लो पण नाही झाला तरी पण हा शंभर ग्रॅम आहे.
बघू, म्हणजे नक्कीच खूप फरक आहे.
हे दोन्ही शंभर ग्रॅम.
ह्या दोन कोळशांमध्ये काय तुला फरक, काय तू फरक सांगशील?
लाकडाला खूप कमी ऑक्सिजनमध्ये खूप गरम करतात आणि मग त्याच्यामधनं पाणी आणि अजून बरेच काही मिनरल्स त्याच्यातनं निघून जातात आणि मग जो उरतो तो खूप प्युअर कार्बन असतो आणि तो हा लाकडी कोळसा असतो.
निघून जातात. हं. हं.
पण हा दगडी कोळसा कोळसा जो आहे तो फॉसिल फ्युएल आहे.
म्हणजे?
खूप कित्येक बिलियन वर्षांपूर्वी सगळ्यात पहिले आधी खूप गवत होतं, झाडं एक पण नव्हती. पहिलं जेव्हा झाड उगवलं, जेव्हा सगळ्यात पहिलं लाकूड आलं, पण जेव्हा ती झाडं मेली, तुटली आणि पडली भूकंपांमुळे, अशा सगळ्या डिझास्टर्समुळे मायक्रोब्सना कुजवता नाही आली, म्हणून ती दाबली गेली.
हं. हं.
खूप उष्णता आणि दाबमुळे ते हा दगडी कोळसा तयार झाला.
पण मग आता परत पण होईल ना तो तयार तो?
नाही, परत तयार नाही होणार, कारण की आत्ताचे मायक्रोब्स आता खूप हुशार झालेत. त्यांना आता माहिती आहे की लाकडाला कसं कुजवायचं, म्हणून आता लाकूड परत परत कधीच दगडी कोळसा नाही होणार.
पण म्हणजे मग मला एक सांग, एक किलो दगडी कोळसा आणि एक किलो लाकडी कोळसामध्ये काय जास्त वजनदार असेल?
<laughs> दोन्ही सेमच आहे ना, एकच किलो आहे ते.
हां.
फक्त डिफरन्स असा आहे, दगडी कोळसा कमी जागा ऑक्युपाय करेल, पण लाकडी कोळसा जास्ती जागा ऑक्युपाय करेल, तेवढाच फरक आहे.
<laughs> ओके ओके. आता हे जे कोळसे जळतात ह्याच्यामध्ये ह्याचं जेव्हा जळतात तेव्हा त्याचं बिहेवियर कसं असतं?
म्हणजे हा हा जास्ती उष्णता देतो पण कमी वेळ जळतो, हा कमी उष्णता देतो पण जास्ती वेळ जळतो.
हं. म्हणजे एखादा बार्बेक्यू करायचा असेल तर लाकडी कोळसा जर का एक किलो लागला तर दगडी कोळसा हां किंवा त्याच्याही पेक्षा कमी
हम्म हा अर्धाच किलो लागेल, त्याच्यापेक्षा कमीही लागू शकतो. कारण काय, ह्याच्यामधली ह्याची जी डेन्सिटी आहे ती कमी आहे, कारण काय हे खूप पोरस आहे.
हं.
मग थांब, मी तुला दाखवतो पाण्यामध्ये घालून.
हं. वा
लाकडी कोळसा आता हा तसा तरंगायला पाहिजे,
वाव.
त्याला असं डुबवला ट्राय केलं तरी पण तो परत तरंगतोय.
हं.
आणि आता हा दगडी कोळसा आहे, असं टाकला तर तो बुडून गेला लगेच.
वाव.
असा परत ट्राय केलं ते.
म्हणजे पृथ्वीच्या पोटात हा जो दगडी कोळसा आहे यांनी भरपूर प्रेशर सहन केलं आहे, भरपूर त्यांनी उष्णता सहन केली आहे आणि अनेक वर्षांची तपश्चर्या करून मग तो असा एवढा जड झाला आहे.
हं. हो.
हा तर पृथ्वीच्या पोटात बनला आहे आणि हा आपण बनवलेला आहे.
हम्म. हो.
कशापासून?
लाकडाला खूप कमी ऑक्सिजनमध्ये जाळलं की मग जे उरतं त्याला लाकडी कोळसा म्हणतात.
हम्म.
त्याच्यामधले जे पाणी असतं ते निघून जातात आणि जे उरतं ते फक्त प्युअर कार्बन असतं, म्हणून तो पोरस असतो. म्हणजे त्याच्यातलं पाणी निघून गेलंय आणि सगळं काही उरलं नाही. आता तिकडची जागा हव्याने ऑक्युपाय केली.
हम्म. चिन्मय, कोणचा कोळसा आहे तो?
हा लाकडी कोळसा आहे आणि ह्याच्यानीच फक्त लिहिलं जाऊ शकतं, दगडी कोळशाने लिहिलं नाही जाऊ शकत, कारण काय हा तसा पोरस आहे म्हणून हा हा तसा इझिली तुटतो.
का बरं? हम्म, म्हणजे हे इझिली रिलीज होऊ शकतो त्याच्या.
हो हा
हां, आता दगडी कोळशाने लिहून दाखवा बरं.
हो, याच्याने असं अजिबात लिहिलं नाही जात. असं कितीही ट्राय केलं त्यांनी असं खालचे सिमेंटला स्क्रॅचेस पडतायत पण ते लिहित नाही अजिबात.
हम्म. हो रे.
हवेतला जो कार्बन डायऑक्साईड आहे ती झाडं फोटोसिंथेसिस करून त्यांच्या खोडामध्ये, पानांमध्ये, फळांमध्ये स्टोअर करून ठेवतात. जेव्हा आपण लाकूड, फ कोळसा किंवा अजून काही जाळतो तेव्हा आपण तो सगळा कार्बन डायऑक्साईड त्या झाडांनी मेहनत करून कमवलेला असतो, तो आपण परत हवेमध्ये रिलीज करून टाकतो.
हम्म.